हॅलो, किती वेळचा फोन लावते ग मी तुला? मीच आहे. काय झालं मग त्याच? अगं माझ्या भावासाठी सोयरिकीचं पा म्हणले नव्हते का मी तुला? अगं खूप मेहनती ग तो, एखाद्या पोरीचं कल्याण होऊन जाईल माहिती का? खरंच सांगायचं असं आहे की ते जिथं लात मारीन तिथं पाणी काढीन. कर ग तेवढं बाई, तू काही नाही करू शकत. बर बर कर त्या पाहुण्याला फोन, मग मला रिटर्न फोन कर. हा करायची मला पण चहा पाणी. हो हो, लाव संध्याकाळी फोन मग निवांत. हा ठेव.
काय करेन तुझा भाऊ?
जिथं लात मारीन तिथं पाणी काढीन.
आपल्या वावरात तरी बोलव. एखाद्या ठिकाणी लात मारली तर पाणीच पाणी होईल.
एखाद्याची सोयरीक जमत असली ना मोडू नाही माहिती का?
आम्हाला फसवलं तर फसवलं, दुसऱ्याला नका फसू.
काय फसशील तुम्हाला?
हा, रिकाम काम करू नका, फसू नका लोकायला. पुढं फेडशाल हे पाप. हा,
भेटली तेच नाही झालं तुम्हाला.
काय भेटली ते काय झालं? एवढं खोटं बोलून लोकायला फसू नये.
बर बर जा पुढं.